बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे जे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित एक खंडणी केसमधला आरोपी आणि ज्याच्या नावावरून अगदी विधानसभेमध्ये गदारोळ झाला, रोज मीडियामध्ये बातम्या येतात, तो वाल्मिक कराड काल अखेर पोलिसांना शरण आलाय. तब्बल बावीस दिवसानंतर त्याची ही शरणागती, त्याचं हे शरण येणं म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रांचं फेल्युअर आहे का? बावीस दिवसापासून मग सुरू काय होतं, त्याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते का? हे सगळं आपण आज आज या बातमीच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला नेहमीप्रमाणे एक आग्रहाची विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ही सगळी घटना तुम्हाला लक्षात येईल आणि प्रकरण काय आहे हे देखील लक्षात येईल. आणि हा व्हिडिओ आवडला असता त्या व्हिडिओला लाईकसुद्धा करायला अजिबात विसरू नका. एखाद्या प्रकरणामध्ये शरणागती हे आपण अतिरेकी किंवा नक्षलवाद्याच्या बाबतीत ऐकत असतो आणि ती आपण पोलिसांच्या सामंजस्याने, सहकार्याने झालेली असते, त्याच्यामध्ये ती शरणागती दाखवली जाते. इथे मात्र एक अजब प्रकार घडलेला आहे आणि तो या देशाच्या गुन्हेगारी इतिहासामध्ये कवचितच असं झालं असेल की एखादा आरोपी स्वतः शरणागतीची वेळ ठरवतोय, ठिकाण ठरवतोय आणि स्वतःच्या गाडीमध्ये बसून अगदी आरामात सगळ्यांना हाय बाय करत, नमस्कार करत ते त्या पोलीस ठाण्यामध्ये पोहोचतोय. आता कुठल्याही राज्यातल्या कायदा व्यवस्थेला लाजवेल अशा पद्धतीचं हे चित्र काल घडलंय, कारण तो शरण येणार हे पोलीस सोडून सगळ्यांना माहीत होतं, मीडियातल्या बंधूंना माहीत होतं, सूत्रांच्या हवाल्याने बातम्या चालत होत्या की तो शरणागती पत्करणार आहे, त्याच्या कार्यकर्त्याला देखील माहीत होतं. एवढंच नाही मंडळी, तर त्यांचे कार्यकर्ते जे आहे ते परळीतून थेट पुण्यामध्ये आले होते. आता वाल्मिक कराडचे कार्यकर्ते त्याच्यासोबत होते. काल या शरणागतीनंतर सी I D ऑफिसमध्ये जेव्हा काही माध्यमांचे प्रतिनिधी आजूबाजूच्या लोकांना प्रश्न विचारत होते तेव्हा ते सांगत होते की आम्ही आठ दिवसापूर्वी अक्कलकोटला गेलो होतो, दोन दिवसापासून वाल्मिक हा पुण्यातच होता, कुठे होता असं विचारल्यास ते सांगायचे की हिथंच होता. मंडळी, सगळं म्हणजे बाकी जगाला माहीत होतं की वाल्मिक कराड कुठे आहे, फक्त माहीत नव्हतं ते महाराष्ट्र पोलिसांना. आणि या शरणागतीच्या आधी त्याने जो व्हिडिओ सादर केला आहे आणि त्या व्हिडिओमधून स्वतः आपण म्हणजे गुन्हेगार नाही आहोत हे सांगून टाकलंय. ही केस खोटी आहे, राजकीय द्वेषापोटी ही केस झालेली आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. असं म्हणत त्यांनी शरणागती जी आहे ती पत्करलेली आहे. सुरुवात त्या व्हिडिओची जी होते, मी वाल्मिक कराड असं म्हणून, कदाचित त्यालाही असं वाटत असेल की इतकी मोठी आणि इतक्या भारी स्टाईलनं आपण हे शरणागती पत्करतोय. अशातच त्यांनी ही सगळ्या महाराष्ट्रातील पोलीस खात्याला हिनवत ही शरणागती घेतलेली आहे, पत्करलेली आहे. आता प्रश्न याच्यामध्ये हा आहे की ज्या पद्धतीने त्यांनी हा व्हिडिओ जाहीर केला आहे त्यातील भाषा बघा. मी हा व्हिडिओ तुम्हाला तर ऐकवणारच आहे, त्यातले ते दोन तीन शब्द नीट ऐका. संतोष देशमुखचा उल्लेख त्यांनी संतोष भैया देशमुख असा केलाय.
मला अटकपूर्व जामीन मिळू शकतो तरी देखील मी शरणागती पत्करतो हे देखील त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर न्यायदेवता असं देखील ते म्हणतायत. मा संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं देखील ते म्हणतायत. बघा मंडळी, म्हणजे वाल्मिक कराडनं स्वतःच्या स्वतःला क्लीन चिट देऊन झालेली आहे. आज तो जो सांगतोय की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, मग गेल्या बावीस दिवसापासून काय झालं होतं की ते सांगायला त्याला इतके बावीस दिवस लागले. आणि बीड पासिंगच्या एका गाडीमधून तो पुण्यात येतो, पुण्यातल्या सी I D कार्यालयामध्ये जाहीरपणे सगळ्या मीडियांच्या समोर पोलिसांच्या कार्यालयात जातो आणि तिथं शरणागती पत्करतो. पुण्यासारख्या शहरामध्ये पोलिसांनाच त्याचा थांगपत्ता लागत नाही. म्हणजे कुठल्या छोट्या खेड्यापाड्यातल्या वाडीतल्या ही गोष्ट नाही आहे ना, पुण्यातल्या एका मोठ्या शहरामधली सिटीमधली ही गोष्ट आहे आणि तिथं येऊन तो राहतोय आणि तिथे शरणागती पत्करतोय. त्यामुळं ही शरणागती महाराष्ट्र पोलिसांच्या अकार्यक्षमतेचा सगळ्यात मोठा नमुना आहे. म्हणजे काय तर बघा, आपण जे वारंवार म्हणतोय की महाराष्ट्राचा युपी बिहार झालाय का, तर हे युपी बिहार होणं म्हणजे काय, इथं एक आरोपी जो बावीस दिवसापासून फरार आहे, पोलीस त्याच्या शोधात आहेत, पण पोलिसांना मात्र त्याचा थांगपत्ता लागत नाही आणि तो स्वतः ऐटीत आरामात एक व्हिडिओ निवेदन देऊन स्वतः ठरवतो की मी कधी शरणा शरण येणार आहे. अशा पद्धतीचं हे चित्र सांगण्यात येतं की महाराष्ट्राचा म्हणजे जो लॉ अँड ऑर्डरचा सगळा कारभार आहे तो कुठंतरी बिहारपेक्षा देखील वाईट झाला आहे. आणि बावीस दिवसापासून मग सुरू काय होतं, त्याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते का, हे सगळं स्क्रिप्ट जे आहे ते कोणी लिहिलं होतं की अशाच पद्धतीचं लिहिलेलं होतं. आता पुढे खरोखर संतोष देशमुखांच्या प्रकरणात त्याला मोका लावला जाईल का, ज्या घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानभवनात केलेल्या आहेत की आम्ही गरज पडली तर मोका लावू, संघटित गुन्हेगाराचे कलम लावू, अजून देखील तीनशे दोनचा सुद्धा कलम लागलेला नाहीये जे की या खुनाशी संबंधित आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवरती आता खरोखर कारवाई होईल का, की आता इथून पुढे ज्या पद्धतीने त्यांनी शरणागती पत्करलेली आहे असं लक्षात येतं की अशा पद्धतीने शरणागती म्हणजे एक प्रकारे त्याची जी लीगल बाजू आहे ती मजबूत झाली. कारण बघा, काल रात्री ज्यांनी जे आहेत त्यांनी कोर्टामध्ये असं सांगितलं की आम्ही पोलिसांना सहकार्य करतोय, मी स्वतःहून शरण झालो आहे, त्यामुळे न्यायालयामध्ये सांगताना ते असं बोलत होते. त्यामुळे त्याची जी पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ती कदाचित वाल्मिक कराड याला जी आहे ते सुलभ होण्याची देखील शक्यता नाकारता येणार नाही. मंडळी, एकूणच या प्रकरणाबद्दल आणि बीडच्या वातावरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi.